तर मित्रांनो, आता आम्ही bhaktanivas shegoan इथं रूम घेतलेला आहे आणि बिल्डिंग क्रमांक bhaktanivas क्रमांक तीन मध्ये झिरो झिरो वन म्हणजे एक नंबरची खोली आम्हाला मिळालेली आहे. हे विसावा आहे ना ग, bhaktanivas विसावा, इथे एक नंबरची खोली मिळाली आणि आम्ही एक पाच दहा मिनटं आराम केला. आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी.
श्रीची सायंकाळी आरती, सूर्यास्तासमय दररोज पंचपदी.
हा आहे तीन नंबरचा ब्लॉक, हा आहे चार नंबरचा ब्लॉक आणि पुढं एक आणि दोन आहे. तर सगळ्यांनाच माहिती आहे शेगावची जी व्यवस्था आहे इथली मंदिराची, तिला काही तोडच नाही. अतिशय स्वच्छ सुंदर मेंटेन करतात इथले सगळे सेवाधारी. आणि मुख्य म्हणजे अतिशय अल्प दरामध्ये इथं रूम्स अवेलेबल असतात आणि कित्येक लोकांसाठी अवेलेबल असतात. तर आम्ही त्यातलंच एक रूम घेतलेला आहे आता आणि दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही जेवणाचं बघू. शक्य झाल्यास आपण प्रसादालयामध्येच जेवूया ना, संस्थांचं संस्थांचं जे प्रसादालय तिथंच ट्राय करू आपण, विचारू जरा, चौकशी करू. तर मित्रांनो, ही आहे टू व्हीलरची पार्किंग इथली आणि आपली बुलेट ह्या इथं उभी आहे. आणि हा मेन ह्या विसावा केंद्राचा मेन सेंटर पॉईंट आहे बा थोडक्यात. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे gajanan महाराजांच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या इथं. लक्षात ठेव बरं का, आता आपल्याला इथून आत जायचं आहे. लहुजी वस्ताद, हा लहुजी वस्ताद आहे त्यांचा चौक. हे आठवतं मला आता इथं. तर मित्रांनो, हे आहे मेन एंट्री gajanan महाराज मंदिराची. माहीत नाही पुढं व्हिडिओ करू देतील का नाही, त्यामुळं हेच शेवटचं दर्शन समजा. पुढं व्हिडिओ करू देताल का नाही माहिती नाही. तर ही आहे दर्शन रांग मित्रांनो. अरे याच्यातलं सगळी बिगी काढले का? सगळ्यात आधी बॅगेंचं सिक्युरिटी चेकअप होतं, ते झालेलं आहे आमचं, ते यशस्वीरित्या आम्ही पास करून आता दर्शना gajanan महाराजांच्या दर्शनाकडे निघालो.
मित्रांनो, हा आहे मुख्य मंदिर परिसर आणि आम्ही ह्या बाबतीत लक्की झालो की अचानक ॲक्च्युली आमचं येणं जाणं काही फिक्स नव्हतं, म्हणजे इथे यायचा काही प्रश्नच नव्हता, पण अचानक मनात आलं की चला जाऊया, जवळ आलो तर. आणि नेमकं परवा gajanan महाराजांचं हे काय प्रकट दिन आहे. तर हे आहे मुख्य. तर हे आहे मुख्य प्रवेशद्वार आणि इकडनं ही दर्शन रांग आहे. मित्रांनो, हे आहे मुख्य मंदिर संतश्रेष्ठ gajanan महाराजांचं.
अर्धा तास राहील.
एक हार मिळू शकतो
नाही, दुसऱ्या झाडांनी देतात. इच्छे फुलं मिळतात वरती राम मंदिरात.
मित्रांनो. तर आत्ताच gajanan महाराजांचं दर्शन झालेलं आहे आमचं आणि अतिशय अच्छा अतिशय सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि परवा gajanan माऊलींचा प्रकट दिन पण आहे, तर दर्शन सुपर्ब झालेलं आहे. jaygajanan. हो, काय ते gajanan महाराज संस्थांचं क्या कहना, चकाचौंध फरशा. माझ्याकडनंच हे फुल पडलं आत्ता. आणि अतिशय स्वच्छ, कितीही कुठेही धूळ माती कचरा कशाचाही नामोनिशान नाही. अतिशय स्वच्छ, अतिशय स्वच्छ. हे मंदिराच्या आता आम्ही बाहेर पडलोय. झालं आमचं दर्शन. मोत्याची आणि हे काय नेकलेस आहे कलरफुल स्टोन्सचे, त्याची आता आम्ही खरेदी केलेली आहे. आता येतोय घरच्यांना प्रसाद.
फोन पे आहे ना? त्या तिथे.
अरे काय तुझं मनच भरा ना तुझं
हे ना पन्नास पन्नास रुपयाला.
तो. घे, घेऊन टाक एक दोन.
कोण नाही, एकच घेणार आहे. कोणतं सांगा? हे काय?
हे हे
ते पण ते याचंच मोत्याचं डबल याचंच घेतलंय ना.
हो, पण तरी हे भारी.
द्या, हे द्या, एक द्या. आहे ना.
महिलांसाठी जन्नत, लहान मुलांसाठी जन्नत. काय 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 आहे शॉपिंगला इथं, छोट्या मोठ्या गोष्टी. मित्रांनो, शेगाव में आए और कचोरी ना खाए, ऐसा काय अभी हो सकता है क्या? आता हे शेगावचे सुप्रसिद्ध कचोरी आता आम्ही खातोय. त्यांना केला, त्यांनी उचललं नाही. दोन द्या. हा नाही नाही, अशी द्या साधी. थंड आहे पण टेस्ट. तर मित्रांनो, आम्ही आलोय आता प्रसादालयमध्ये इथं प्रसाद घेण्यासाठी. चला मॅडम चला. आणि शेगावचं प्रसाद हा वर्ल्ड फेमस आहे. तर हे प्रसादालय आहे आणि इथे सिस्टीम अशी की आपण आपलं आपलं ताट घेऊन यायचं आणि जो टेका टेबल रिकामा असेल तिथं जाऊन बसायचं. हे ते प्रसादालय. मित्रांनो, मंदिरातलं जे प्रसादालय आहे ते सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत उघडं राहतं. आणि हे जे bhaktanivas आहे तिथलं जे प्रसादालय आहे ते संध्याकाळी उघडं राहतं, मात्र याला साठ रुपयाची फीज आहे, म्हणजे देणगी घेतात ते साठ रुपयाचं मग. आणि ते जे असतं पाच वाजून पाच वाजेपर्यंत मंदिरातलं ते मात्र फ्री असतं. मित्रांनो, आमचा प्रसाद घेऊन झालाय. आता आम्ही थोडंसं पाच पावली करतो. अरे इकडे काही नाही बरं का, इकडं फक्त ते पार्किंग बिर्किंग आहे. हे इकडे चल, ते तुला तिथं बसायचं होतं ना. आणि त्या याच्यात जर गेलो आपण समोरच्या ह्याच्यात, तर तिथं ते विठ्ठलाची बघ छान मूर्ती, तिथं जाऊया का समोरच्या याच्यात?
हा. कुठं समोरचं इथे? चप्पल नाही घातलेली ना. वाढवा.
अगं त्याच्यात गेटपर्यंत गाडी घेऊन जायची. आणि काऊन बे तू तर फोन उचले नाही.
जाऊ द्या.
अच्छा, नवीन कशाला येतो? आमचं bhaktanivas खरं तर त्या बाजूला आहे, स- पुढच्या बाजूला आहे, पण ही विठ्ठलाची मूर्ती मी जाता जाताच बघितली होती, त्यामुळं हे आता इथं आम्ही खास ही मूर्ती बघायला आलेलो आहे. अतिशय सुरेख सगळं संत परंपरा, वारकरी परंपरेचे सगळे संत आपले विठ्ठल पांडुरंग कसे खेळत आहे.
त्याचं हे रूप आहे बघा, किती सुंदर आहे.
फोटो पण काढू.
हा, काढून. अरे यार, एक लाईट कटवला तर दुसरा लाईट येऊ राहिला. अरे यार.